अप्रतिम, अप्रतिम.
खूपच छान आहे.
Monkey one, monkey two.
छान वाटतंय. मोस्टली आरो बरोबर आलोय ना आम्ही, तर आम्हाला खूप आनंद होतोय.
Welcome back guys. आज आम्ही आहोत डोंबिवलीला. आम्ही फायनली छायाचं लग्न व्यवस्थित पूर्ण पार पाडून आम्ही डोंबिवलीला आलो आहे, जिथे माझे आई वडील राहतात. आणि आमची आज एक छोटीशी ट्रिप आम्ही प्लॅन केली आहे, जी आहे आम्ही आता निघतो आहे सर्वात प्रथम Trambakeshwar साठी. Trambakeshwar वरनं आम्ही दुसऱ्या दिवशी, जेच म्हणजे उद्या, आम्ही जाणार आहोत वणीच्या देवीला. तर ही आमची ट्रिप आहे, शॉर्ट ट्रिप आहे. आमची जायची सगळी तयारी झाली आहे, आमच्या बॅग्स पॅक झाल्या आहेत आणि आरव पण रेडी आहे. आता आम्ही फक्त आमच्या ड्रायव्हरचं वेट करतो आहे. जसंच ड्रायव्हर आला तर आम्ही लगेच निघू आणि होपफुली बाय इव्हनिंग आम्ही तिथे 6 वाजेपर्यंत पोहोचू. आता वाजलेत दुपारचे 1:30 वाजलेत, तर आम्ही संध्याकाळी 6पर्यंत आमचं टार्गेट आहे पोचायचं. आता जसं इयर एंड आहे तर आम्हाला खूप दिवसापासून ही ट्रिप करायची होती. इयर एंड असल्यामुळे नवीन वर्ष पण देवाच्या आशीर्वादाने सुरू करायची इच्छा आहे, म्हणून आम्ही या ट्रिपसाठी जात आहोत. तर तुम्ही बघत राहा आमची ही ट्रिप कशी होते ते. तर आम्ही निघालो आहे, आमची गाडी आली आहे, तर आम्ही निघतोय. Hey!
अरे
Uh-oh, Aru fall down.
So finally मित्रांनो, आम्ही निघालो आहोत देवदर्शनासाठी. तर आम्ही तुम्हाला सर्व दाखवू.
आम्ही कुठे कुठे जाऊ, कुठल्या कुठल्या देवस्थानाला जाणार आहोत.
हा
खूप इंटरेस्टिंग असणार आहे, खूप मजा येणार आहे. आम्ही खूप वर्षानंतर चाललो आहे, so it will be really fun. So let's go.
Arusi, let's go,
Let's go.
let's go, ये.
<laughs> Good job.
So आम्ही इथे थांबलोय आता, हॉल्ट घेतलाय आणि आता आम्ही पिणार आहोत उसाचा ताजा ताजा रस. सो आता होतोय रेडी आणि थोडंसं रिलॅक्स पण होईल आरवला पण. आरव झोपला होता थोड्या वेळासाठी, सो त्याला पण थोडंसं फ्रेश वाटेल म्हणून थांबलं, कारण की जास्त वेळ बसून बसून पण कंटाळा येतो. तसं जास्त डिस्टन्स नव्हतं, 5 आवर्सचं होतं. सो अजून 2 तास दाखवतं इथून, तर बस आता 2 तासाचाच रस्ता आहे, लगेच जाऊ आपण.
Sugarcane juice.
आणि इथे माझा ज्यूस रेडी आहे.
Cheers, guys. Cheers. अप्रतिम, अप्रतिम.
खूपच छान आहे, मस्त.
आलू का चालू कहाँ गए थे, बैंगन तुम्हारे सो रहे थे.
हॅलो मित्रांनो, सो आम्ही Trambakeshwar ला एकदम व्यवस्थित पोचलो आहोत आणि आम्ही एक 2-3 ठिकाणी रूम बघितले, पण आम्हाला रूम नाही मिळाले. सो आता इथे एक रूम अवेलेबल आहेत जे 4 बेड म्हणून आहे. सो जाऊन बघूया की तो कसा आहे आणि आवडला तर आता मग इथेच एक रात्रीचा प्रश्न आहे, सो इथेच राहायचा विचार कर. तुम्हाला मी दाखवते की हे बाहेरून कसं दिसतंय आणि then मग आपण आतमध्ये जाऊन बघूया.
Mamma say hi cheese.
तर मित्रांनो, रूम मला आणि अवधूतला दोघांनाही आवडली नव्हती, पण 2-3 ठिकाणी प्रयत्न करूनही एकही रूम अवेलेबल न मिळाल्यामुळे आम्ही रात्रभर तिथेच राहायचा विचार केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो Trambakeshwar ला दर्शनासाठी. पण जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा आम्हाला कळलं की जवळपास मंदिर क्लोज व्हायची वेळ आलेली आहे आणि मंदिर 9 वाजता बंद होतं, म्हणून फक्त आम्ही बाहेरूनच दर्शन करण्याचा निर्णय घेतला. आणि तुम्ही इथे बघू शकता की आरव आता इथे हॉर्स राईड एन्जॉय करत आहे.
तुझे बाप्पा. हाय गाईज, आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आम्ही आलो आहे सुखसागर रेस्टॉरंटमध्ये. प्रचंड भूक लागली सगळ्यांना. तर बघू आता इथे काय मिळतंय. आम्ही जाऊन फक्त आम्ही दर्शन घेऊन आलो, आम्ही आत नाही जाऊ शकलो because 7:30 झालेत आणि ते म्हणाले मंदिर 9ला बंद होतं. सो 2 तास लागतील, मग आमचं मे बी दर्शन नाही होणार. म्हणून मग उद्या सकाळी मी आणि वर्षा आम्ही पुन्हा ट्राय करणार आहोत अर्ली मॉर्निंग. मग आईबाबा तर येतच राहतात, त्यांना दर्शन नाही झालं तरी चालेल, बट आम्ही दोघं अर्ली मॉर्निंग येऊन उद्या दर्शन घेण्याचा प्रयत्न करू पुन्हा एकदा. आणि त्यांच्या इथे VIP दर्शनचं पण सोय आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही 200 रुपीजचं डोनेशन देऊन तुम्ही जाऊ शकता. तर तो ऑप्शन पण आहे, तर आम्ही बघू तो ऑप्शन ट्राय करू उद्या.
आणि आता आम्ही आलो रेस्टॉरंट. मी तुम्हाला क्विकली दाखवतो. सगळे बसले आहेत, जेवणाची वाट बघतोय आम्ही. तर मी आता तुम्हाला क्विकली माझी फॅमिलीला इंट्रोड्यूस करतो. तर हे आहेत माझे बाबा. कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
इथे येऊन आम्हाला खूप छान वाटतं आहे आणि दरवर्षी आम्ही गेल्या वर्षी याच महिन्यामध्ये मार्गशीर्षमध्ये पहिल्या गुरुवारी इथं आलो होतो आणि दर्शनही खूप व्यवस्थित झालं, सुंदर झालं, अतिशय आनंद झाला.
बर
आम्ही असं शक्यतोवर दरवर्षी यायचे प्रयत्न करतो आणि जसं जमेल तसं या त्र्यंबक राजाने आम्हाला बोलवलं तर आम्ही नक्कीच दरवर्षी येत जाऊ.
बरं बरं, Thank you.
धन्यवाद.
तर ही आहे माझी आई. तर तुला कसं वाटतंय आज आपण इथे आलो आहे Trambakeshwar ला?
खूप छान वाटतंय. मोस्टली आरो बरोबर आलोय ना आम्ही, तर आम्हाला खूप आनंद होतोय <laughs> की एवढा छोटा तो आरो इतके दर्शनाला आलेला आहे आणि तो पण खूप एन्जॉय करतोय, तो पण खूप एन्जॉय करतोय. आणि आता गर्दी त्याने हॉर्स रायडिंग केली आणि खूप गर्दी आहे, पण तरी आम्ही उद्या दर्शनाला जायचा प्रयत्न करणार आहे.
आताच हॉर्स राईड पण केली.
आणि उद्या आहे, आम्ही दिवसभर इथे आहोत. छान.
कॅनेडियन नागरिक आला.
<laughs>
बर बरं, ठीक आहे. आणि इथे बघू शकता वर्षा आणि आरव बसलेत. Hi Aarav. What?
हे घे.
Right, what? Horse riding.
So आता आम्ही जेवण ऑर्डर केलेलं आहे. जेवण थोड्या वेळात येईलच. जेव्हापासून India मध्ये आलोय, स्पेशली छायाचं लग्न झालं तेव्हापासून रोज बाहेरचंच खातोय. सकाळी नाश्ता पण आम्ही बाहेरचाच करून आलो होतो आणि त्याच्यानंतर जेवलो नाही. सो आता जेवण होत आहे, म्हणजे अर्ली मॉर्निंग आम्ही ब्रंच केलेला. सो आता आमचा डिनर होतोय. जवळपास किती 7, 7:30, 8 वाजले आहेत. आणि बस आता जाऊ, थोडंसं रेस्ट करू, म्हणजे आरवचा पण रेस्ट होईल थोडाफार. आणि अर्ली मॉर्निंग मग पुन्हा दर्शनासाठी यायचं आहे. सो बघूया आता, आधी जेवून घेऊया आणि तुम्हालाही दाखवते सर्व काय काय होतंय. आरव इथे मोबाईल बघण्यामध्ये बिझी आहे, एकदम शांत बसलाय तो. Aarav, say hi. Hi hi. So थालीमध्ये आपण ना मागवलंय पनीर टिक्का मसाला. इथे मस्त चमचमीत अशी शेवभाजी दिसते, चपात्या मागवल्या, दाल तडका आणि राईस पण येतोय. सो चला एन्जॉय करूया डिनर आणि मग तुम्हाला भेटते. हो, जेवण झालंय आमचं, आता आलोय बाहेर आणि खूप मस्त जेवण होतं, एकदम जाम भारी, एकदम सॅटिस्फाईड होतो. जेवलो मस्तपैकी, छान जेवण होतं, एकदम छान टेस्टी. सो चला भेटूया रूमवर जाऊन.
सो मित्रांनो, मला असं वाटलेलं की आता शॉपिंग करता येईल म्हणून, पण जेव्हा आम्ही आता जेवण करून बाहेर आलो, बघतोय तर सर्व काही बंद झालं आहे ऑलमोस्ट. सो अवधूत आता मेडिकलमधनं काहीतरी घेतोय, त्याला खूप सर्दी झाली आहे तर तो मेडिसिन्स घेतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहेत त्या घेऊया. आता शॉपिंग तर करता येणार नाही आहे, तर आता घरीच जाऊया आणि मग तुम्हाला मी उद्या सकाळी भेटते.
त्याला. छान.
Thank you.
छान, खूप छान.
So good morning मित्रांनो, आता वाजले सकाळचे 5:30 आणि आम्ही आलो आहे दर्शनासाठी. सो जास्त गर्दी नाही आहे, तर आम्ही पटकन जाऊन येतो, दर्शन करून येतो. आतमध्ये मे बी कॅमेरा अलाव नाही आहे, सो आम्ही आतमध्ये काही शूट करू शकत नाही.
नाही करू शकत. हां.
सो आम्ही आता जातो आहे रांगेत उभं राहायला, तर आम्ही आल्यावर तुम्हाला भेटतो आणि सांगतो की दर्शन कसं झालं ते. आणि तुम्ही इथे बघू शकता की आम्ही आलो आहे आतमध्ये दर्शनासाठी आणि खूप जास्त गर्दी होती. जवळपास आम्हाला 1.5-2 तास लागले दर्शन घ्यायला. आणि मित्रांनो, तुम्हीही इथे दर्शन घेऊ शकता. सो मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे घेऊन आणि आता Trambakeshwar वरून आम्ही चाललो आहे Vani ला आणि तिथे आता आधी रूमवर जाऊ, बॅग्स वगैरे घेऊ, चेकआउट करायचं आहे आम्हाला आणि नंतर मग चेकआउट करून दुसऱ्या प्रवासाला निघूया आणि तुम्हाला तिथे भेटते मी.
आठ. खूपच सुंदर व्ह्यू आहे हा, हिरवगार आहे आजूबाजूला. आणि इथे आहे हे हॉटेल शिव वृंदावन शुद्ध शाकाहारी. सो आपण जाऊया आणि आपलं लंच करून घेऊया आधी.
Monkey one, monkey two. Monkey one, monkey two. There's one more monkey.
आणि इथे आम्ही दर्शन घेऊन आलो आहोत आणि आमचं खूप छान दर्शन झालं. खूप गर्दी असल्यामुळे अवधूत आणि आरवला दर्शन घेता आलं नाही, त्यांनी बाहेरूनच दर्शन घेतलं आणि ते बाहेर येऊन बसले होते. सो आता आम्ही त्यांनाही भेटलो आणि आता आम्ही निघणार आहे घरी जायला. आणि वाटेतच बघूया कुठेतरी थांबूया, काहीतरी छानसं जेवून घेऊया, डिनर करूया आणि नंतर मग घरी जाऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं Saptashrungi चं आणि Trambakeshwar चं दोन्हीही दर्शन खूप छान झाले आहेत आणि माहीत नाही आता ही संधी कधी येणार पुन्हा इथे यायला. तर हीच देवाला प्रार्थना आहे की लवकरात लवकर आम्हाला ही संधी मिळो पुन्हा दर्शनासाठी. आणि इथे आम्ही थांबलो आहे आता श्री बालाजी हॉटेलमध्ये डिनरसाठी आणि इकडचं ॲम्बियन्स मला खूप आवडलं आणि स्पेशली लहान मुलांसाठी इथे खेळायला छोटंसं एक बाहेर पार्क पण होतं. माझ्या मते हे नवीनच हॉटेल असल्यामुळे खूप सुंदर सजवलं होतं त्यांनी. आणि मित्रांनो, आताच बस आम्ही डिनर एन्जॉय करतो.
तर अशा प्रकारे आपली एक छोटीशी ट्रिप इथे संपलेली आहे आता. तर चला मित्रांनो, आपण भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही या व्लॉगला खूप लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time guys, bye bye.